काही दिवसांपूर्वी मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला होता. यावेळी मविआमध्ये मुख्यमंत्री पदावरून कोणतेही मतभेद नाहीत. काँग्रेस किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने त्यांचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा, मी इथेच त्याला माझा पाठिंबा जाहीर करतो, असं जाहीर वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं होतं. मात्र उद्धव ठाकरेंच्या या मागणीवर नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदाचा निर्णय सर्व वरिष्ठ नेते बसून घेतील असं म्हटलं होतं. तर शरद पवारांनी या संदर्भात बोलणंच टाळून ठाकरेंच्या मागणीला केराची टोपली दाखवली होती. त्यानंतर आता शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता जाहीर करण्याची आवश्यकता नाही, निवडणुकीनंतर संख्याबळावर नेतृत्वाचा निर्णय घ्यायचा असतो असं वक्तव्य करून पुन्हा एकदा ठाकरेंच्या मागणीवर नकार दर्शवलाय. तर नाना पटोले यांनी देखील शरद पवारांच्या वक्तव्याला पाठिंबा दिलाय. खरं तर उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीच्या निकालापासूनच मविआने मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा यासाठी प्रयत्न करतायत. त्यामागे उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. अशा वेळी मविआतील दोन्ही पक्ष मात्र दरवेळी ठाकरेंच्या मागणीकडे दुर्लक्ष करत ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यास नकार दर्शवतायत. त्यामुळे आता शरद पवार आणि काँग्रेसला ठाकरे मुख्यमंत्री म्हणून नकोच आहेत असा मेसेज यातून जातोय. मात्र मविआमध्ये सगळ्यांनाच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून का नकोयत, नेमक्या यामागच्या पवार आणि काँग्रेसच्या काय भूमिका आहेत तेच या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. Sharad Pawar आणि काँग्रेसला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून नको असण्याचं पहिलं कारण म्हणजे आता त्या दोघांनाही मुख्यमंत्री पदाची अपेक्षा आहे. राज्यात सर्वाधिक वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारी काँग्रेस पहिल्यांदाच इतके वर्ष मुख्यमंत्रीपदापासून लांब राहिली असावी. 1999 पासून ते 2014 पर्यंत सलग काँग्रेस राष्ट्रवादी युतीत काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर 2014ला भाजप शिवसेना युतीने राज्यात सत्ता स्थापन केली आणि भाजपला मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यानंतर 2019ला राज्यात पुन्हा महाविकास आघाडीची सत्ता आली. मात्र यावेळेला देखील उद्धव ठाकरेंकडेच मुख्यमंत्रीपद सोपवावं लागलं. त्यामुळे काँग्रेस जवळपास 10 वर्ष मुख्यमंत्रीपदापासून वंचित राहिले. तर दुसरीकडे शरद पवार जरी स्वतः 3 वेळा मुख्यमंत्री राहिलेले असले तरी राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेनंतर एकदाही त्यांच्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाहीये. 2004ला राष्ट्रवादीने जास्त जागा जिंकून देखील काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिल्यानेच अजित पवार नाराज झाले होते. अशा परिस्थितीत राष्ट्रवादीला आपलं पहिलं आणि काँग्रेसला 10 वर्षानंतर जर मुख्यमंत्रीपद मिळत असेल तर ही संधी अर्थातच दोन्ही पक्ष सोडणार नाहीयेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंना असणारी सहानुभूती आणि ताकद यामुळे लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा या ठाकरेंना देऊन दोन्ही पक्षांनी उद्धव ठाकरेंच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती. मात्र लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेस आणि शरद पवारांना आपल्या ताकदीचा अंदाज आल्याने आता काँग्रेस आणि पवार गटाला मुख्यमंत्री पद आपल्यालाच मिळावं यासाठीच्या अपेक्षा वाढलेल्या दिसत आहेत. दुसरं कारण आहे ते म्हणजे उद्धव ठाकरेंची कार्यपद्धती आणि चुकीचे निर्णय. महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर स्वतः शरद पवारांनी उद्धव ठाकरेंकडे मुख्यमंत्रीपद सोपवलं होतं. मात्र ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर लगेच राज्यात कोरोना आला. राज्यातील कोरोना महामारी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर झालेली शस्त्रक्रिया यामुळे ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर 2 वर्ष ते त्यांच्या निवासस्थानावरूनच प्रशासकीय कामकाज पाहत होते. यावरून ठाकरे केवळ 2.5 दिवसच मंत्रालयात गेले अशी टीका आजही विरोधकांकडून होते.
याशिवाय शरद पवारांनी देखील आपल्या पुस्तकात उद्धव ठाकरे यांचं ते वागणं पटलं नसल्याचं म्हटलं होतं. याशिवाय उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा वापर आपले वैयक्तिक सूड उगवण्यासाठी केल्याचे आरोप देखील त्यांच्यावर झाले. मविआ सरकारच्या काळात नारायण राणे यांची अटक आणि कंगना राणावतच्या घरावर केलेली कारवाई ही केवळ ठाकरेंच्या वैयक्तिक शत्रुत्वामुळे करण्यात आली होती असा आरोप त्या काळी झाला होता. त्यामुळे मविआ बॅकफूटवर गेली होती. याच कारणामुळे आता पुन्हा ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याची रिस्क काँग्रेस आणि शरद पवार घेऊ इच्छित नाहीयेत. तिसरं कारण आहे ते म्हणजे ठाकरेंना मिळणारा जास्तीचा स्पेस कमी करणं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शरद पवारांनी ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं, त्यामुळे राजकीय वर्तुळात ठाकरेंचं वजन वाढलं. सत्ता गेल्यानंतर देखील ठाकरेंना मिळालेली सहानुभूती आणि त्यांनी केलेलं बेरजेचं राजकारण यामुळे महाविकास आघाडीत त्यांना जास्त महत्त्व देण्यात आलं. शिंदेंच्या बंडानंतर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्या म्हणून ओळख असलेल्या सुषमा अंधारे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांच्यामुळे दलित मतदार ठाकरेंकडे वळण्यास मदत झाली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी संभाजी ब्रिगेड सोबत युती करत मराठा मतांचं गणित साधण्याचा प्रयत्न केला. मराठा मतांसोबतच उद्धव ठाकरेंनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मराठवाडा या बालेकिल्ल्यातील डॅमेज भरून काढण्याचा प्रयत्न केले. याशिवाय लोकसभा निवडणुकीपूर्वीच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीपूर्वी ठाकरेंनी माहीममधील काही मुस्लिम मतदारांची भेट घेतली होती. रायगड जिल्ह्यात ठाकरे यांना मुस्लिम समाजानं मराठी भाषेतलं कुराण देखील भेट म्हणून दिलं होतं. एकूणच ठाकरेंनी मधल्या काळात कधी काळी काँग्रेसची वोट बँक असलेल्या दलित आणि मुस्लिम समुदायाला आपल्याकडे वळवण्याचं काम केलंय. आता पुन्हा जर मविआनं ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं तर ठाकरेंची ताकद आणखी वाढत जाईल आणि भविष्यात कुठेतरी ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी अडचणीचे ठरू शकतात. याच कारणामुळे आता ठाकरेंचं पुन्हा महत्त्व वाढू न देण्याचा दोन्ही पक्षांचा प्रयत्न असणार आहे. चौथं कारण आहे प्रशासकीय अनुभव असलेल्या नेत्याला संधी देऊन भाजपला शह देण्याचा प्रयत्न. महाविकास आघाडी सरकार कोसळण्यामागे सर्वात मोठं कारण ठरलं होतं ते ठाकरेंनी दिलेला राजीनामा. ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर सरकार वाचवता आलं असतं असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं. उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना पक्षांतर बंदी घट्ट करण्याची संधी उद्धव ठाकरेंना होती, पण त्यांनी घाई गडबडीमध्ये राजीनामा दिला, ती त्यांची फार मोठी चूक झाली असं वक्तव्य केलं होतं. तर शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद हे तीन पक्षांनी एकत्र येऊन तयार झालं होतं, त्यामुळे राजीनामा देताना अन्य सहकारी पक्षांबरोबर चर्चा करण्याची गरज होती. दुर्दैवाने तेव्हा ही चर्चा झाली नाही, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही असं म्हटलं होतं. थोडक्यात ठाकरेंनी केलेल्या एका चुकीमुळे मविआ सरकार कोसळलं होतं. अशावेळी आता पुन्हा कोणताही प्रशासकीय अनुभव नसलेला ठाकरेंना मुख्यमंत्रीपद देण्याच्या निर्णयाचा फार मोठा फटका मविआला बसला होता. त्यामुळे आता मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांना संधी देण्याऐवजी प्रशासकीय अनुभव असलेल्या नेत्याला पुढे करून भाजपला शह देण्याचा मविआचा प्रयत्न असू शकतोय. त्यासाठी पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील यांच्यासारख्या नेत्यांचा महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदासाठी विचार केला जाऊ शकतोय. पाचवं आणि शेवटचं कारण आहे ते म्हणजे आघाडी आणि युतीचा जुना फॉर्म्युला पुन्हा राबवण्याचा प्रयत्न.
आजपर्यंत महाराष्ट्रात ज्या ज्यावेळी आघाडी किंवा युतीमधून निवडणुका लढवल्या त्यावेळी ज्या पक्षांचे जास्त आमदार असतील त्याच पक्षांकडे काय मुख्यमंत्रीपद राहिले. याला अपवाद केवळ 2004ची निवडणूक आणि आताचं महायुती सरकार राहिले. 2004 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने एकत्रित निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं कमी जागा लढवून देखील 71 आमदार निवडून आणले होते, तर काँग्रेसचे 69 आमदार जिंकले होते. राष्ट्रवादीचे जास्त आमदार असताना देखील पवारांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं, तर महत्वाची मंत्रिपदं आपल्याकडे घेतली. हा अपवाद सोडला तर ज्या ज्यावेळी आघाडी किंवा युतीचं सरकार स्थापन झालंय तेव्हा तेव्हा त्या पक्षाचे जास्त आमदार असतील त्याच पक्षाला मुख्यमंत्रीपद देण्यात आलंय. 2019 मध्ये देखील शिवसेनेकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा अधिक जागा होत्या, त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यामुळे आता देखील पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीला राज्यात आपली सत्ता येण्याचा विश्वास आहे. अशावेळी निवडणुकीआधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित न करता संख्याबळावर निर्णय घेण्याचा आपला जुना फॉर्म्युला पुन्हा राबवण्याचा प्लॅन काँग्रेस राष्ट्रवादीचा असू शकतोय. एकूणच आता लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस आणि पवारांचा आत्मविश्वास अधिकच वाढलेला दिसतोय. त्यामुळेच मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांना नाकारण्याचा दोन्ही पक्षांचा प्रयत्न दिसतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.